मला पाहिजे चॉकलेट. काढू चॉकलेट काढू.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कांचन आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. मस्त अशी सकाळ झाली आहे, मस्त कोवळं कोवळं ऊन आलेलं आहे आणि ना झाडाला पण खूप सारी गुलाबाची फुलं आहेत. बरं चला तर आता मी अगोदर सांगते की हा व्लॉग ना मी खूप लेट पोस्ट करते. हा 24 ऑगस्टचा व्लॉग आहे आणि प्रणवीच्या बड्डेचा. तर कसं ना गणपती वगैरे आल्यामध्ये त्यामुळे ना हा मी थोडासा पेंडिंग ठेवला होता. म्हटलं की अगोदर गणपतीचे सगळे व्हिडिओज शेअर करू तुमच्यासोबत आणि त्याच्यानंतर बड्डेचा व्लॉग पोस्ट करते. तशी तर ही लेट पोस्ट आहे. मग आता इथे मी सगळी मस्त झाडाची फुलं घेतली आणि मग देवपूजा वगैरे केली. तीच मस्त फुलं देवाला देखील वाहिली. तर ना सकाळची सगळी कामं आवरून आम्ही निघालो आहे प्रणवीचं बड्डे गिफ्ट घेण्यासाठी. तर ना तिला बड्डेला cycle हवी आहे. तर आता म्हटलं आपण अगोदर जाऊन बघून येऊया कोणती आपल्याला आवडते काय नाही, तिच्या हाईटनुसार वगैरे सगळं, आणि त्यानंतर मग ते तिला घेऊन जातील आणि cycle घेऊन येतील. यापैकीच एक cycle आम्हाला आवडली आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी.
आणि आता इथेच सगळं मला आवरायचं आहे, डेकोरेशन वगैरे काही करणार नाही. तिच्या फ्रेंड्सला इन्व्हाइट केलंय आणि मग आता जे काही होईल ते सगळं आता मी तुमच्याशी शेअर करते. चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशी थोडीफार तयारी आमची झालेली आहे, जास्त काही नाही म्हणजे. आणि बर्थडे गिफ्ट तुम्हाला दाखवते काय आहे. तर ही cycle आम्ही प्रणवीला घेतली आहे बर्थडे गिफ्ट. हे प्रणवी मस्त अशी तयारी करून बसली आहे. हा फ्रॉक आम्ही तिला घेतला होता काही दिवस अगोदरच आणि आता तिचे थोडेसे फोटो क्लिक करते, ते येईपर्यंत वेळ आहे तर. आणि शेवटी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मग
नक्कीच चॉकलेट केकच असणार, कारण तिला चॉकलेट केकच आवडतो. आणि हे सगळे तिचे फ्रेंड्स आहेत जे की रोज तिच्या सोबत असतात. खूप गट्टी छान जमली आहे ह्यांची.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Pranavi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you.
Birthday झाल्यानंतर ना मुलांची थोडीशी करमणूक व्हावी, हसी मजाक इथे त्यांचा चालू आहे. ते ना इकडे असं आपला जो थंब असतो तो मुलांना असं तोडून दाखवत आहेत की बघ मी असं असं थंब तोडतो, असं त्यांचं चालू आहे. आणि मुलांना सुद्धा असं खरं वाटतंय, असे मग्न होऊन ते देखील बघतायत.
आणि मग बर्थडे झाला, आता थोडंसं करमणूक झाली त्यांची आणि सगळ्या मुलांना इथे मस्त मी जे काही samosa वगैरे घेऊन आली होती ना देण्यासाठी तर तो दिला आहे. वरती बसून त्यांना खाण्यासाठी एवढं कम्फर्टेबल वाटणार नाही म्हणून सगळ्यांना खालतीच असं बसून खायला सांगितलं मी. आणि आता निघण्याच्या पूर्वी ही यांची मित्रांची मस्ती चालू आहे.
जा. हा दे. मस्त बर्थडे सेलिब्रेट झाला, सगळेजण गेले आत्ताच आणि आता ह्यांना gifts ओपन करायची उत्सुकता लागलेली आहे, तर अगोदर ना ते करून घेते आणि मग अजून जेवण वगैरे बनवायचं आहे, ते सगळं बाकी बघू पुढे. चला.
आणि हे प्रियांशने दिलंय.
हा, हे दिलंय प्रियांशने आणि हे खाली पॉकेट दिलंय अथर्वने. ओके.
चॉकलेट.
वाव.
चॉकलेट मला पाहिजे. काढू चॉकलेट काढू. बापरे, मोठं चॉकलेट. म्हणजे हे चॉकलेट.
Thank you.
बापरे पप्पा, मोठं चॉकलेट.
कोणी दिलं माहिती तुला ते? प्रियांश दादानी.
हे दिलंय रियांशने.
ओके.
ये माझं चॉकलेट.
किती खुश होते बघा ना.
मेकअप.
वा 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 वा.
हे अर्णव दादाने दिलंय.
ओके अर्णव, कर ओपन.
हे युवी दादाने दिलंय.
हा, कर ओपन. ओके, ते तुझं आहे. अरे बापरे, बघ तुझ्या ड्रेसला पण कलर मॅच होतोय मस्त.
हिच्यात काय आहे भाई?
कोण देतोय माहिती का दीदीन? युवी दादा टीचर दी.
बापरे, दे मला.
हा, सगळं तू घे.
सगळ्यांना thank you.
Okay, चला, असे काही मस्त प्रणवीचे gifts आहेत आणि सगळेजण मस्त बर्थडेला आलेत. सगळ्यांना खूप खूप thank you.
Birthday झाला, सगळे फ्रेंड्स गेले प्रणवीचे gifts देखील तुम्ही बघितलेच आहेत. परंतु ना इथे माझा स्वयंपाक अर्धवट झाला होता आणि बाकीचा राहिला होता, तर जे काही राहिलं होते मी कुकर वगैरे लावून घेतलं आणि जेवणासोबत मस्त काकडी वगैरे असेल तर खाण्याची मजाच काही वेगळी असते. आणि अशामध्ये तरी आम्ही ना रोजच हे सगळं घेऊन येतो आणि ना असं मला लेट काम करण्यासाठी एवढा कंटाळा येतो ना की बघायलाच नको, असं वाटतं मग रात्री काही करायलाच नको, जे आहे ते खाऊन घेऊ. परंतु आज मी सकाळी पण जास्त काही बनवलं नव्हतं, खूप अशी तयारी चालू होती आणि मग म्हटलं चल आता बनवावंच लागणार आहे. शेवटी ते सगळं बनवून घेतलं आणि मस्त रात्री आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण देखील केलं. चला मंडळी, कसा वाटला हा छोटासा व्लॉग तुम्ही मला कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर आपल्या Kanchan Afre YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर मग काय, भेटूया आपण अशाच एका छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.